आज आपण बघणार आहोत खुसखुशीत आणि क्रंची असे तिळाचे लाडू. त्यासाठी बिना पॉलिशवाले अर्धा किलो तीळ घेतलेले आहे, अर्धा किलो चिक्कीचा गूळ आहे, एक वाटी साल काढून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहे, 2 चमचे तूप आहे आणि 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. तर चला आता आपण तीळ भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण हे सगळे तीळ घालून घेऊया. एकाच वेळेला सगळे तीळ भाजायचे नसेल तर 2 भाग करून आपण वेगवेगळे भाजून घेऊ शकतो. तर छानपैकी आता आपण हे तीळ भाजून घेऊया. हे भाजताना आपल्याला एकदम कमी गॅसवर भाजायचे आहे, म्हणजे हे आतून पण चांगले भाजले जातील आणि सगळे व्यवस्थित एकसारखे भाजले जातात. तर बघू शकता आपले तीळ इथे छानपैकी भाजून झालेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता थंड होण्यासाठी ठेवूया. ते थंड होईपर्यंत आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे जे तूप घेतलं होतं ते घालून घेतलेलं आहे. तूप हे थोडंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये कापून ठेवलेला गूळ आपण घालून घेऊया. गूळ घालून घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. हा आपण कंटिन्यू मिक्स करत राहणार आहोत. तर गूळ आपला इथे छानपैकी वितळत आलेला आहे. वितळल्यानंतर आता यामध्ये आपण तर गूळ इथे छानपैकी वितळलेला आहे. आता यामध्ये आपण जे 2 चमचे पाणी घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे लाडू जास्त कडक पण नाही आणि जास्त नरम पण नाही, मुलांना सहज खाता येईल असे क्रंची आपण थोडे बनवणार आहोत. त्यामुळे हे 2 चमचे पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे 1 ते 2 मिनटं चांगलं याचा पाक बनवून घेऊया. हा पाक आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचा आहे. तर ते 1 ते 2 मिनटं हा चांगला गूळ आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि किती बुडबुडे आलेले आहे. आता आपण हा एकदा चेक करून घेऊया. तर आता हा कंटिन्यू मिक्स करत राहिल्यानंतर आपण हा चेक करून घेऊया. तर बघू शकता कशी तार बनत आहे. तर आपल्याला हवा तसा पाक बनला की नाही ते आपण आता चेक करून घेऊया. तर आता थोडासा पाक मी पाण्यामध्ये घालून घेणार आहे. तर चला आता हा थोडा पाण्यामध्ये घालून घेऊया. जर याची पटकन गोळी बनली आणि नरम असेल तर आपण हा पाक परत 1-2 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता आपला पाक पूर्णपणे तयार नाही, एकदम नरम असे लाडू बनतील आणि हातात घेतल्यानंतर हा फारच नरम आहे. त्यामुळे आपल्याला हा अजून थोडासा 1 ते 2 मिनटं परत आपण शिजवून घेणार आहोत. तर आता परत आपण 1 ते 2 मिनटानंतर चेक करूया. 1 मिनटं मी पुन्हा पाक शिजवून घेतलेला आहे आणि आता हा आपण परत चेक करून घेणार आहोत. तर पाण्यात घातल्यानंतर आता हा याची गोळी बनते की नाही ते चेक करून घेऊया.
तर बघू शकता आपली याची गोळी पण बनत आहे. तर आता हा या पाण्यातून आपण काढून बघूया. तर बघू शकता किती छानपैकी गोळी बनते आहे आणि एकदम लवचिक असा आहे. तर आता हा आपला पाक परफेक्ट झालेला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे. आता यामध्ये आपण तीळ घालून घेऊया. तर तीळ सगळे घालून झालेले आहे. आता यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. तर शेंगदाणे घालून झालेले आहे. आता हे आपण एकदम व्यवस्थित असं पटापट मिक्स करून घेऊया.
मिक्स
करताना मी गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे, म्हणजे आपला पाक जळला जाणार नाही आणि हे पूर्ण मिश्रण हे एकदम व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. तर आता हे आपण पटापट मिक्स करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे चांगले मिक्स करून झालेले आहे. जरा पण ओलसर पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर असे एकदम परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एक साईडला उतरवून घेऊया. आता याचे आपण लाडू वळून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण आपण चमच्याने जेवढ्या लाडूच्या आकाराचं काढून घ्यायचं आहे. तर मी 2 ते 3 ठिकाणी असे जेवढे लाडू बनवायचे असेल तेवढे काढून घ्यायचे. त्यामुळे काय होईल, एक लाडू वळेपर्यंत जे दुसरं मिश्रण आहे थोडंसं थंड होईल आणि लाडू वळायला पटकन लाडू वळला जाईल. आणि लाडू वळताना आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे, त्यामुळे मिश्रण आपल्या हाताला जराही चिपकत नाही आणि चटकाही बसत नाही. तर आता हे असे व्यवस्थित एक एक करून मी लाडू वळवून घेते. तर बघू शकता मी हे 2 ते 3 लाडू तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे आपले लाडू किती छानपैकी गोल गोल तयार झालेले आहे. सुरुवातीला शेप नाही आला तरी चालेल, नंतरून आपण सर्व लाडू वळून झाल्यानंतर पुन्हा गोल आकार देता येतो, कारण ते थोडंसं कोमटच असतं, त्यामुळे सहज त्याला आकार येतो. आणि हे तिळाचे लाडू बनवताना जाड बुडाची कढई घेतली तर लवकर ही कढई थंड होत नाही आणि मिश्रण आपलं हे गरमच राहतं, त्यामुळे आपल्याला हे लाडू बनवायला खूप सोपं जातं. तर चला आता हे सगळे लाडू असे आपण पटापट बनवून घेऊया. तर 4 लाडू बनवून झालेले आहे. आता असे मी सगळे लाडू बनवून घेते. सगळे लाडू वळून झालेले आहे आणि शेवटचा लाडू बनवताना थोडंसं राहिल्यानंतर शेवटच्या 2 लाडूला मी थोडीशी कढई गरम केलेली होती आणि तेव्हा ते काढून घेतलेलं होतं. तर अर्धा किलो तिळाचे हे एवढे लाडू बनलेले आहेत.